नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी काळ, काम आणि मजूर म्हणजे time आणि वर्कवरील उदाहरणे. हो मित्रांनो, R R B N T P सीच्या परीक्षेत जे काही मॅथमॅटिक्स अंकगणिताचे प्रश्न विचारतात म्हणजेच काम, काळ आणि मजूर यावरील जे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहे त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक तुम्हाला पहिला दिलेला आहे की अमृत हा कुशलपेक्षा दुप्पट चांगला कामगार आहे. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे इथे, अमृत आणि कुशल. तर अमृत हा कुशलपेक्षा चांगला, दुप्पट चांगला कामगार आहे. म्हणजेच कुशलला जर दहा दिवस लागत असतील एक काम करायला तर अमृतला फक्त पाच दिवस लागतात. ठीक आहे, म्हणजे जेवढं काही कुशल काम करतो त्याच्या दुपटीनं काम कोण करतो, अमृत करतो. तर तुम्हाला प्रश्न असा दिला आहे की अमृत हा कुशलपेक्षा दुपटीने काम करतो. ठीक आहे, अमृत हा कुशलपेक्षा दुपटीने चांगला कामगार आहे, चांगला चित्रकार आहे आणि ते दोघं मिळून एक काम सहा दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे, अमृत आणि कुशल. अमृत हा कुशलपेक्षा दुपटीने चांगला चित्रकार आहे आणि दोघांनी मिळून जर ते काम केलं तर त्यांना सहा दिवस लागतात. तर तुम्हाला एकटा कुशल किती दिवसात ते काम पूर्ण करतील असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे R R B N T P C दोन हजार सतराच्या परीक्षेत. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता बघा, इथे दोन व्यक्ती आहे, एक व्यक्ती आहे अमृत आणि दुसरा व्यक्ती आहे कुशल. ठीक आहे, आता अमृत कुशलपेक्षा दुपटीने काम करतो म्हणजे समजा कुठलंही काम अमृतला जर एक्स दिवस लागत असतील तर कुशलला दोन दोन एक्स दिवस लागतात. ठीक आहे, म्हणजे दुपटीनं काम, दुपटीने दिवस लागतात. म्हणजेच समजा अमृतला जर दहा दिवस लागत असेल तर याला वीस दिवस लागतात, याला वीस दिवस लागले तर याला चाळीस, याला पन्नास असेल तर याला शंभर दिवस लागतात. म्हणजे जेवढंही काही काम अमृत करेल त्याच्या दुपटीने काम कोण करतो, म्हणजे दुप्पट दिवस कोणाला लागतात, कुशलला लागतात. आता बघा, दोघांनी मिळून जर ते काम केलं, अमृतचं लागणारा दिवस म्हणजेच एक काम करायला एक्स दिवस लागतात, त्याच्यानंतर कुशलला एक काम करायला दोन एक दिवस लागतात आणि दोघांनी मिळून जर ते काम केलं तर त्यांना एक काम करायला सहा दिवस लागतात. ठीक आहे, दोघांनी मिळून जर त्यांनी काम केलं तर त्यांना सहा दिवस लागतात. आता हे झालं आपलं समीकरण, याला तुम्हाला सोडवायचं आहे. सोडवण्यासाठी बघा काय कराल, तिरपा गुणाकार दोन एक्स गुणिला एक दोन एक्स, अधिक एक्स गुणिला एक एक्स भागेला दोन एक्सचा वर्ग. ठीक आहे, एक्स गुणिला दोन एक्स म्हणजे दोन एक्सचा वर्ग बरोबर वन बाय सिक्स, दोन एक्स अधिक एक्स म्हणजे तीन एक्स छेदामध्ये दोन एक्सचा वर्ग बरोबर वन बाय सिक्स. इथे बघा एक्सचा वर्ग म्हणजे दोन एक्स आहे, दोनपैकी एक एक्स याच्यासोबत कॅन्सल झाला. परत तिरपा गुणाकार साइन त्रिक अठरा बरोबर दोन एक्स गुणिला एक्स म्हणजेच दोन एक्स. तर बघा तुम्हाला कुशलचा कुशलला लागणारे दिवस तुम्हाला काढायचा आहे. कुशलला लागणारे दिवस किती, दोन एक्स, आणि दोन एक्सची किंमत किती येत आहे, अठरा येत आहे. म्हणजेच कुशलला ते काम करायला अठरा दिवस लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता हा प्रश्न तुम्हाला R R B N T P C दोन हजार सतराच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय बघा, गिरीश रोज आठ तास काम करतो. ठीक आहे, गिरीश नावाचा व्यक्ती रोज आठ तास काम करतो आणि रोज आठ तास काम करून तो चार दिवसात एक चित्र पूर्ण करतो. ठीक आहे, म्हणजे डेली त्याने आठ तास काम करून त्याला ते एक चित्र पूर्ण करायला चार दिवस लागतात. ठीक आहे, आजारपणामुळे आजारपणामुळे तो दिवसाला फक्त सहा तास काम करू शकला. ठीक आहे, आता बघा तो त्याची जी क्षमता आहे, क्षमता कशी आहे की दिवसाला तो आठ तास काम करतो आणि आठ तास काम केल्यानंतर आठ तास काम केल्यानंतर एक चित्र तो चार दिवसात पूर्ण करतो. परंतु काही काळानंतर त्याचा आजार पडला. ठीक आहे, आजारपणामुळे तो काय केला, त्या आजारपणामुळे त्यानं ते दिवसाला त्याने सहा तास काम करणं, दिवसाला तो सहा तास काम करू शकला. ठीक आहे, आणि दिवसाला सहा तास काम करू शकल्यामुळे त्याला अशी सात चित्रे रंगवायची होती. ठीक आहे, चित्रे किती रंगवायची होती, सात चित्रे रंगवायची होती. तर गिरीशला काम पूर्ण व्हायला किती दिवस लागतील? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. गिरीशची क्षमता काय आहे की तो दिवसाला आठ तास काम करतो आणि एक चित्र पूर्ण करायला तो चार दिवस लावतो, म्हणजे किती होतात, बत्तीस. ठीक आहे, तो दिवसाला आठ तास काम करतो आणि त्याला चार दिवस लागतात, तर आठ चौक किती होतात, बत्तीस. पण आजारपणामुळे तो आजारपणामुळे काय केलं त्यांनी की फक्त सहा तास काम केलं, म्हणजे भागेला काय करा, सहा करा, आणि हे झालं बत्तीस छेद सहा. आणि तो आजारपणामुळे सहा तास काम केलं त्यांनी आणि त्याला तशी सात चित्रे रंगवायची, म्हणजेच गुन्हेला काय करायचं, सात करायचं. आता याला आपण करूया सॉल्व. दोन्ही भाग दिल्यास इथे किती येतात, तीन, आणि इथे येतात सोळा. ठीक आहे, म्हणजे सोळा छेदामध्ये तीन गुणिले सात.
सोळा गुणिला सात म्हणजे सोळा साती साईन साती बेचाळीसशे दोन हातचे आले चार आणि सात एक सात आणि चार अकरा, सोळा साती एकशे बारा भागिले तीन, एकशे बारा भागिले तीन करा म्हणजेच तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, उरले किती दोन, तीन सात एकवीस, उरले किती एक, म्हणजेच आपलं उत्तर उत्तर येतं मित्रांनो सदतीस अपूर्णांक एक छेद तीन, सब सदोतीस अपूर्णांक एक छेद तीन म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. त्याला असे सात चित्र रंगवायचे असेल तर त्याला सदोतीस छेदामध्ये एक छेद तीन दिवस लागतील. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, आता इथे दोन व्यक्ती आहे के आणि एल. केला एक काम एका भागाचा एखाद्या कामाचा तीन छेद चार भाग तीन छेद चौथावा भाग सहा दिवसात करू शकतो. ठीक आहे, के नावाचा व्यक्ती आहे, तो के नावाचा व्यक्ती एका कामाचा तीन छेद चार भाग किती दिवसात, सहा दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, के नावाचा व्यक्ती एका कामाचा तीन छेद चार भाग सहा दिवसात पूर्ण करतो. आणि एल नावाचा व्यक्ती, एल एल नाही, जे नावाचा व्यक्ती, जे नावाचा व्यक्ती कामाचा दोन छेद पाच भाग चार दिवसात पूर्ण करतो. एका कामाचा दोन छेद पाचवा भाग चार दिवसात पूर्ण करतो. तर या दोघांनी जर एकत्र काम केलं तर ते किती दिवसात पूर्ण होतील असा हा प्रश्न विचारण्यात येत आहे. ठीक आहे, मग बघा हा चार जाईल वरती म्हणजे चार एक चार भागिले तीन गुणिले सहा आणि पाच एक पाच भागिले दोन गुणिले चार. ठीक आहे, हा पाच गेला वरती, मग तीन एक तीन, तीन दोन सहा, बे एक बे, बे दोन चार. ठीक आहे, म्हणजे चार दोन आठ आणि पाच दोन दहा. आता या दोघांचा आपल्याला एकत्रित काम काढायचं आहे. मग एकत्रित काम काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे एक्स वाय अधिक एक्स अधिक वाय. ठीक आहे, एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय, एक्सची किंमत आठ, वायची किंमत दहा घ्या, म्हणजेच आठ गुणिले दहा छेदामध्ये आठ अधिक दहा, आठ गुणिले दहा छेदामध्ये अठरा. म्हणजेच बघा, समजा आपण येथे भाग दिला तीन न किंवा दोन न, तर इथे येतात नऊ, इथे येतात पाच, आठ पंच चाळीस, चाळीस भागिले नऊ, नऊ चोक छत्तीस, उरले किती चार, म्हणजेच चार पूर्णांक चार छेद नऊ, चार पूर्णांक चार छेद नऊ म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. तुम्हाला दोघांनी के आणि जे एक यांचं एकत्रित काम काढायचं आहे, तर एकत्रित काम करायला किती दिवस लागतात? चार पूर्णांक चार छेद नऊ दिवस लागतील. जर एक्स, प्रश्न क्रमांक चौथा बघा, जर एक्स आणि वाय एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात, ठीक आहे, एक्स आणि वाय दोघांनी मिळून जर काम केलं तर पंधरा दिवसात पूर्ण करतात आणि एकटा एक्स तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, एक्स आणि वाय यांनी मिळून जर काम केलं तर पंधरा दिवस लागतात आणि एकट्या एक्सनं काम केलं तर तीस दिवस लागतात. तर तुम्हाला एकट्या वायचं काम काढायचं आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी सूत्र आहे पंधरा गुणिले तीस भागिले यांचा दोघांचा फरक, पंधरा आणि तीसमध्ये कितीचा फरक आहे? पंधराचा फरक आहे. पंधरा पंधरा कॅन्सल, म्हणजे किती? तीस दिवस. वायला तीस दिवस लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला R R B N T P C दोन हजार सतरामध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये काळ, काम आणि वेग यावरील काही प्रश्न बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.